Smart Ahmednagar News.
जैनब शरीफ शेख, मुक्काम पोस्ट माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे. ही 12 वर्षांची मुलगी 6 महिन्याची असताना सिकल सेल हा गंभीर आजार निष्पन्न झाला. प्रत्येक महिन्याला रक्त भरावे लागते. बोन मॅरो ट्रान्सप्लांटचे ऑपरेशन करायचे असे पुणे येथे सांगितले आहे. तसेच वडील ड्रायव्हर आहेत. खर्च जवळपास 25 लाखापेक्षा जास्त येणार आहे, तरी तिला मदत करावी. जर का मदत पाठवताना अडचण आल्यास सदर पेशंटच्या थेट अकाउंटवर पाठवू शकता. Name जैनब शरीफ शेख, bank of Maharashtra, Malegaon BK branch, account number 60542982276, IFSC code MAHB0000160. मुलीचे नाव जैनब शरीफ शेख. या मुलीला आजार आहे. वडिलांचे नाव शरीफ अकबर शेख, आई शमा शरीफ शेख, दुसरी मुलगी झिनत शरीफ शेख, आजोबा अकबर अब्दुल शेख, आजी अबिदा अकबर शेख असा यांचा 6 जणांचा परिवार आहे. घराची परिस्थिती नाजूक आहे. वडील ड्रायव्हिंगचे काम करत आहे, पण त्यातून मुलीचा दवाखान्याचा खर्च होत नाही. त्यासाठी सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी या मुलीला मदत करावी ही विनंती. धन्यवाद. मुक्काम पोस्ट माळेगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे, पिनकोड 413115, ठिकाण माळेगाव नगरपंचायत समोर. प्रतिनिधी निर्मला पवार.
मी शरीफ अकबर शेख, माळेगावचा रहिवासी असून ही माझी मुलगी गेल्या 12 वर्षापासून सिकल सेल थॅलेसेमिया आजाराशी झुंज देत आहे. तर तिला पुढच्या उपचारासाठी ज्युपिटर हॉस्पिटल बाणेर येथे उपचार करण्यासाठी जवळजवळ 25 लाख रुपये खर्च सांगितला आहे. मी काय एक साधारण ड्रायव्हिंगची नोकरी करत असून तो खर्च मला झेपवणार नाही, तरी मी सर्व नागरिकांना मदतीचं आवाहन करतो.